नमस्कार सगळ्यांना, Rasoi regularमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बनवलेल्या खोबऱ्याच्या किसचे पेढे खायला अगदी मिठाईच्या दुकानातले पेढ्यासारखेच लागतात. तुम्ही पण नक्की करून पहा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात इथे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, खोबऱ्याचं किस, साखर आणि मिल्क पावडर. सगळ्यात आधी काय करायचं, आपल्याला गॅसवरती दूध गरम करायला ठेवायचं. तर इथे मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे आणि दुधाला आपल्याला गरम करायचं. तर इथे मी खोबऱ्याचं किस, त्यामध्ये 3 काजू आणि 1-2 बदामाचे तुकडे मिक्सरमधनं वाटून घेते आणि आपल्याला दुधाला कंटिन्यू गरम करायचं आहे. आणि दूध आपल्याला 1.5 कप दुधाचं आपल्याला 1 कप दूध करायचं, म्हणजे दुधाला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं दूध आटलेलं आहे. त्यामध्ये आता मी मिक्सरमध्ये वाटलेलं खोबऱ्याचं किस जे आहे ना, त्या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि दुधाला छान अशी घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू 10 ते 15 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधाला घट्टसरपणा येत नाही. इथं बघू शकता तुम्ही, इथं 10 ते 15 मिनटं झालेलं आहे आणि दुधाला छान अशी घट्टसरपणा आलेला आहे. आता त्यामध्ये मी साखर मिक्स करून घेते. इथे 1 टेबलस्पून साखर घेतलेला आहे आणि 2 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळं पेढ्याला ना खूप छान अशी टेस्ट येते आणि बर्फी पण लवकर म्हणजे जे आपण सारण बनवतो ना पेढ्याची, त्याला पण लवकर घट्टसरपणा येतं आहे. तर बघू शकता इथे तुम्ही त्याला घट्ट, आणि त्यामध्ये मी इथे थोडीशी चुटकीभर अशी विलायची पावडर टाकलेलं आहे. आणि इथं बघू शकता, इथं चांगलं पिठाचा गोळा झाल्यासारखं झालेलं आहे. आपलं खोबऱ्याचं जे आपण वाटण मिक्स केलं होतं ना दुधामध्ये, तर आपले हे पेढ्याचं जे सारण आहे ते बनवून तयार आहे. तर आता हे थंड करायला ठेवू. पूर्ण थंड झालं ना गोळा, मग आपण त्याचे पेढे बनवून घेऊयात. इथं हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला आवडीनुसार तुम्ही त्याला शेप देऊ शकता. तर मी इथे थोडेसे चौकोनी आणि थोडे गोलाकार असे शेप दिलेला आहे. आणि वरती डेकोरेशनसाठी तुम्ही केसर किंवा काजू, पिस्ता, बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. इथे मी थोडंसं केसर लावलेलं आहे, थोडं बदामचे तुकडे लावलेले आहेत. अशा प्रकारे मी इथे पेढे बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि खायला पण खूप छान असे चवदार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.